अनेक मराठा आंदोलनं उपोषण आणि मोर्चे याचा शेवट गोड होतो ही आनंदाची बाब अशोक चव्हाण आरक्षण दिलं ही समाधानाची बाब आहे अनेक आंदोलन उपोषण आणि मोर्चे यांचा शेवट गोड होतो ही आनंदाची बाब मराठा आरक्षणाचं मागासले पण लक्षात घेता हे आरक्षण निश्चितच टिकेल सुप्रीम कोर्टाने दाखवलेल्या अडचणीतून मार्ग सरकारने काढला असावा म्हणूनच विधेयक विधिमंडळात आणले गेले ही मोठी समाधानाची आणि आनंदाची बाब आहे एक प्रकारेच होत आहे यामध्ये समाजाने आहोत बऱ्याच दिवसामुळे चाललं आंदोलन उपोषण मोर्चे याचा घोल शेवट घोल होतोय ही अतिशय आनंदाची बाब आहे मला वाटतंय की दाटकी आरक्षण ही आज दिल्यामुळे आणि अर्थातच आवाज मी पाहिलेला नाही तर अहवानाच्या मध्ये असलेल्या तरतुदी लक्षात घेता मराठा समाजा मागात पण लक्षात घेता यातून निश्चितच आरक्षण निश्चित टिकेल आणि मराठा समाजाच्या ज्या अपेक्षा आहे निश्चित पूर्ण झाल्याशिवाय आज हा आनंद व्यक्त आपण जल्लोषाची बाब आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी उपमुख्यमंत्री नरेंद्र फडण देवेंद्र फडणवीस जी आणि आपले अजित पवारजी या सर्वांच्या या संयुक्त प्रयत्नातून हा प्रश्न मार्गी लागला ही आनंदाची बाब आहे असं की त्यातला असं आहे की विरोधी पक्षांनी प्रशंसा सरकारची करावी असं काही अपेक्षित नाहीच आहे आणि त्यामुळे माझं मत आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्माण मागच्या काळात होता त्यातल्या अडचणी बहुतांश याच्यामध्ये यातून मार्ग काढला गेला असावा ते काही डिटेल्स मी पाहिलेले नाहीये परंतु यातून मार्ग त्याच्यामध्ये निघाला असावा म्हणूनच हे विधेयक विधानसभेमध्ये आज मांडले गेले जुने सरकारने कुत्रू केलेले आहे आम्ही सभागृहात जर या विधेयकाला पाठिंबा दिला नसता तर इतर जे मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा जनता आम्हाला नाव ठेवलेली असते मात्र हे प्रश्न नाही की मुद्दा एवढा आहे एखादं चांगलं गोष्ट होत असताना की आपश्यकून कोणी करू नये त्या अर्थी एक मताने आपण पास करताय तो विषय राहायला कुठे será el